नैसर्गिक आवाज बघा हा. चुई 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 चुई.
झाम करणं वढायचं.
झाम्म
थांब बरं ना, शिस्तीत प्रेमानं वडायला तसं.
शिस्तीत झाम्मकडनं वडायचं.
ते बोलले झाम करणं वढायचं.
बघू ते काय.
शोधून आण.
नळ्या कडक आहेत का पण?
बॉबिन्स.
बॉबिन्स. हा, हिला फुटणं झालेत.
वडा. त्यांचे नक्का आहेत आता.
तोंड ब, तोंड ब, तोंड ब.
तोंडाची रिएक्शन होतेच ना, ताकद लावावं लागतं असं काय नाही.
अच्छा, ताकद.
माणसाने ताकद लावून तोंडाची रिएक्शन करा यार. काय तुमचं मला काय समजत नाही. What is this, what is this यार, ऑल थिंग्स आर
आवरा नाही यार.
कोंबडीचं पीस यार.
रेडिक्युलस.
दाखव, खाऊन दाखवा. कडकड असा हा आला आला. कडकड जर असा आवाज आला तर म्हणायचं मी यस.
कडकड आहे का?
पहिला मी लय खायचो.
हा, आता द्या, आता द्या मला.
हं?
वन वन. मी मी काय बोलले होते, कडक असेल तर मी खाणार.
पहिला आम्ही जेवताना लय खायचो.
थांबा, फुका ह्याच्यामध्ये.
हम्म. तर काय लॉजिक खतरनाक असतं.
मग काय कसं एवढं पण असं जोरात फुकायचं नाही, फुकणीतनं फुकण्यासारखं. चूल पेटवायची नाही आपल्याला. बास बास.
चहा ठेवायला.